मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण मिळवण्याची ही जी मागणी केली जात आहे ती फक्त दंडुकशाही, हुकुमशाही आणि दडपशाहीद्वारे सुरू आहे. त्यांचे आमदार जास्त आहेत, केवळ ताकदीच्या जोरावर आंदोलन रेटले जात असून जरांगे पाटील यांचं मराठा समाजाविषयीचे आंदोलन भरकटलेल्या स्थितीत आहे, असा गंभीर आरोप ओबीसी समाजाचे नेते आणि माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी केला आहे. सांगलीमध्ये प्रकाश शेंडगे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी मुस्लिम ओबीसी समाजाचे नेते शब्बीर अन्सारी, माजी महापौर संगीता खोत, राष्ट्रवादीचे नेते अतहर नायकवडी, माजी नगरसेवक विष्णू माने उपस्थित होते. एकाच समाजाला तीन तीन आरक्षणं मागितली जात आहेत, हे संविधानाला धरून नाही असे सांगून प्रकाश शेंडगे पुढे म्हणाले, जरांगे पाटील यांचे आरक्षणाविषयीचे आंदोलन राहिले नसून त्यांचे आंदोलन राजकीय स्वरूपाचे बनले आहे, म्हणूनच त्यांच्या सांगलीतील मोर्चाला अत्यल्प प्रतिसाद मिळाला होता.
राजकारणाची, समाजकारणाची दिशा बदलणारा रविवार दिनांक 11 रोजी होणारा ओबीसी बचाव महाएल्गार मेळावा आता 2 दिवसांवर ठेपलेला आहे. सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यामध्ये, सगळ्या शहरातील वॉर्डमध्ये ओबीसी सगळे नेते कार्यकर्ते अतिशय जोमाने हा मेळावा यशस्वी करण्यासाठी कामाला लागलेले आहेत.